भक्तीचा जिव्हाळा,
तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा,
दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा.
आणि नये माझे मना,
नये मना,
आणि नये माझे मना,
नये माझे
होका पंडित शहाणा, होका पंडित शहाणा,
पंडित शहाणा, होका पंडित शहाणा, होका पंडित शहाणा, होका पंडित शहाणा.
नाम रूपे जडले चित्त,
रूपे जडले चित्त,
नाम रूपे जडले चित्त,
रूपे जडले चित्त.
त्याचा दास मी अंकित, त्याचा दास मी अंकित,
त्याचा दास मी अंकित, त्याचा दास मी अंकित, त्याचा दास मी अंकित, त्याचा दास मी अंकित.
आणि नये माझे मना,
नये माझे मना,
आणि नये माझ्या मना,
नये माझे मना.
होका पंडित शहाणा, होका पंडित शहाणा,
होका पंडित शहाणा, होका पंडित शहाणा, होका पंडित शहाणा, होका पंडित शहाणा.
तुका म्हणे नवविधा,
नवविधा,
म्हणे नवविधा,
नवविधा.
जाणे तोची शुद्ध, भक्ती जाणे तोची शुद्ध,
जाणे तोची शुद्ध, भक्ती जाणे तोची शुद्ध, भक्ती जाणे तोची शुद्ध, भक्ती जाणे तोची शुद्ध.
आणि नये माझे मना,
माझे मना,
आणि नये माझे मना, होका.
सुप्रीम कोर्टाची निर्मिती अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपली राज्यघटना लिहिली आणि अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला काय झालं, कोर्टाची, सुप्रीम कोर्टाची निर्मिती दिली. सुप्रीम कोर्टामध्ये एक चीफ जस्टिस असतो आणि त्याच्या हाताखाली तेहतीस दे तेहतीस हे असतात जज, आणि ते पूर्ण भारताचा हे चालवतात. आणि तसं दादा हो, आमचा घोळ झालाय देवाबद्दल, पण देव एकच आहे.
आणि हे तेहतीस कोटी जे आहेत ना ते त्यांचे अष्टमंडळ आहे. मी तिकडे पण येणार आहे देवाकडे. आपण पाहूया की आज कुठे आमची चूक झाली की हा परमार्थाचा बाजार भरलाय, तिकडे आपल्याला जायचंय.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
तर सुप्रीम कोर्टामध्ये एक चीफ जस्टिस असतो आणि त्याच्या हाताखाली तेहतीस जज असतात. आता जजमध्ये मोंडल म्हणून स्त्री आहे, छक्का आहे ती. या छक्क्यांना अधिकार नव्हता. आपल्या इथे मध्ये जो याचा कार्यक्रम झाला यात्रेचा, तिथे पण दान झालेला. तर जोईता मोंडल सो एकोणीसशे चौ दोन हजार चौदा मध्ये हा कायदा आला आणि त्यांना अधिकार देण्यात आले आणि दोन हजार सतरा मध्ये ही जोईता मंडल सुप्रीम कोर्टाची जज झाली. तसं सांगण्यासारखं बरंच आहे, आपल्याला तिकडे जायचं नाहीये. तर आपलं काय चाललं होतं, ज्याने सद्गुरू नाही केला त्याचा जन्म व्यर्थ गेला. आता बरेच लोक म्हणतात आम्ही शंभर कीर्तन केलीत, शंभर भजनं केलीत, भजन सम्राट झालो. परंतु दादा हो, देव दोन हजार एकोणीस मध्ये जसं शास्त्रामध्ये सांगितलं तसंच या देहाबरोबर घडत आलं. मुखी नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष बहुतांची, धरा बळकट व्हावं तुम्हा पाशी आहे देव, गाव हिंडता रानो राणी पुसा संतांशी जाऊनी, थोर संतांचा महिमा आला बहुतांच्या कामा. थोर संतांचा महिमा आयला बहुतांच्या कामा. मग बहुतांच्या कामा आला तर मग आमच्या का नाही? आम्हालाही तो अधिकार आहे. म्हणून दादा हो, सद्गुरू करा. तुम्हाला जीवनाला जसं आपल्या संसारामध्ये पक्ष्यांना उडण्यासाठी दोन पंखांची गरज आहे, दोन पंखांची गरज आहे, तसं परम प्रपंचामध्ये प्रपंच आणि परमार्थाची गरज आहे. त्याच्याशिवाय परमार्थ पुरा होत नाही. ज्या वेळेस माणूस हे पृथ्वी तलाव सोडतो आणि ह्या पृथ्वी तलावावर सोडताना दोन मार्गाने जातो, एक दुःखी अवस्थेमध्ये जातो आणि एक तृप्त अवस्थेत जातो. आता तृप्त अवस्थेत कोण जातो? ज्याने दिलेलं वचन पूर्ण केलंय तो तृप्त अवस्थेत जातो.
आणि ज्याने वचन दिलं नाही तो आत्मा त्या शरीराला लात मारतो. सोयीत करीत म्हटला होता, आयुष्यभर काही करता आलं नाही आणि आता जा तू चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये फिर, तुला पर्याय नाहीये. म्हणून उपजे ते नाशे, नाशे ते पुनरपी दिशे, हे घटिका यंत्र परब्रह्मेगा पुनरपी जननम पुनरपी मरणम. हे घटिका यंत्र आहे ते कायम चालू आहे. आणि दादा आपल्याला आपण ज्यावेळेस इथे येतो, हा देह किती वर्षाचा दिलाय? सत्तर वर्ष, ऐंशी वर्ष, कलियुगामध्ये शंभर वर्ष सांगितले. आता या शंभर वर्षाचं हे कसं करायचं विभागणी? एक ते पंचवीस वर्ष विद्यार्जन, एक ते पंचवीस वर्ष विद्यार्जन, पंचवीस ते पन्नास वर्ष ग्रस्त आश्रम, पन्नास ते पंच्याहत्तर वानप्रस्थ आश्रम आणि पंच्याहत्तर ते शंभर संन्यास आश्रम. पण त्याच्यासाठी लंगोटी लावून जायची गरज नाहीये. तुम्ही ग्रस्त आश्रमामध्येच राहून दादा व या पृथ्वी तलावर या तिन्ही लोकांमध्ये सर्वात श्रेष्ठ जर लोक कोणता असेल, सर्वात श्रेष्ठ जर योनी कोणती असेल तर ती मानव योनी आहे. या मानव योनीसाठी देव सुद्धा अंतरिक्षामध्ये हात जोडून उभे आहेत की आम्हाला या पृथ्वी तलावर पाठव. दादा कुणालाही नाही भेटत. मानव जन्म आम्हाला भेटलाय. आता तरी पुढे हाच उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पायी माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. मग चित्त कुठं असतं? कुठेही तुमचं चित्त? हृदयात. आणि ते चित्त शुद्ध कसं करायचं? कशाने होतं ते चित्त शुद्ध? नामाने. नाम कुठं भेटतं? तत्वनिष्ठ सद्गुरूंकडं. नाव नाही. नावाचा परमार्थ म्हणजे सगुण परमार्थ, सगुण परमार्थ म्हणजे देहरूपाचा परमार्थ, देहरूपाचा परमार्थ म्हणजे मनाचा परमार्थ. मनोमार्ग गेला तो तेथेची मुकाला, हरी पाठी स्थिरावला तोची धन्य.